एकूणच अ, राज्यभरात आता सध्या गोळीबाराचं जे प्रकरण सुरू आहे त्यावरून अ, विरोधी पक्ष जे आहेत ते आरोप करतायत गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. मात्र या सगळ्यावरून गृहमंत्री असं म्हणतायत की एखादं श्वान जरी आडवं गेलं तरी अ, राजीनामा मागतील असं एक अ, बेजबाबदार वक्तव्य केलं असा आरोप केला.
नाही, आता याच्यामध्ये काय आहे, आपण या दोन्ही जर घटना बघितल्या तर या त्यांच्या व्यक्तिगत आणि व्यावसायिकातून आहेत. अशा घटना रोज घडल्यामुळं आपण आता स- आता कालची बघितली तर त्या दोघांचं वैमनस्य, त्याच्या आधी जे बघितलं तर त्यांचा जुना वैमनस्य, ह्यातून ज्या घटना घडलेल्या आहेत अशा घटना राज्यामध्ये घडत असतात. वास्तविक कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने योग्य नाही, परंतु अशा घटना या वैयक्तिक कुठल्या राजकीय यानं घडलेल्या नाहीत. त्यामुळे राजीनामा मागणं सरकारला, अ, राष्ट्रपती राजवट हे म्हणणं योग्य नाही.
हे फार गंभीर प्रकरण आहे असंही सुद्धा अ, गृहमंत्री
नाही, गंभीर प्रकरण आहे. गोळीबार हे काय चांगलं प्रकरण नाही, परंतु हे कशातून झालं हा काय राजकीय याच्यामध्ये हे नाही ना. व्यक्तिगत दे-, हेवे दावे, व्यक्तिगत देणी घेणी, जमीन, प्रॉपर्टी ह्यामुळे झालेली आहे आणि उद्भवलेल्या घटना आहेत.
महाराष्ट्रामध्ये गुंडाराज आणलं जातंय अशा पद्धतीचा विरोधी.
आता त्याला सांगितलं ना मी, आता हे गुंडाराज कसलं आलं आहे.